नमस्कार, मी संजय महाजन, पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव. मला सायकल चालवण्याची कॉलेजपासून एक आवड होती आणि या आवडीला कोरेगाव ग्रुपमार्फत एक मला सुवर्ण संधी मिळाली. त्याबद्दल मी सर्व कोरेगाव ग्रुपचे मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि वास्तविक पाहता आपल्या कोरेगाव ग्रुपमधील सर्व सभासद अत्यंत चांगल्या प्रकारचे सायकलिंग करतात हे माझ्या निश्चित निदर्शनास आलं. वास्तविक पाहता मला वारीला जाता येईल का नाही ही शंका होती. माझी तब्येत बरी नसल्यामुळं मी वारीला येईल का नाही आणि डॉक्टरांचा सल्ला सुद्धा होता की काही जाऊ नकोस या वारीला, तरी सुद्धा मी एक परमेश्वरावर आणि आपल्या सर्व मित्रप्रेमींच्यावर भरोसा ठेवून विठ्ठलाची ही माझी वारी उत्तम प्रकारे पार करून घेतली. त्याबद्दल मी विठ्ठलाचे आणि आपल्या कोरेगाव कोरेगाव सायकल प्रेमीचे मनपूर्वक अभिनंदन करतो. अशीच वारी आपली नेहमीच चालत राहावी, अखंड चालत राहावी आणि या वारीला प्रतिसाद नेहमीच उत्तम.
चला जागेवर डोलायचंय, जागेवर. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
तुझ्या लेकराची अलंकापुरी आज वसावारीचा घेतला पावलाने आम्हा वाळवंटी तुझी सावली.
मोहित.
होय.
दोन्ही बाजूने गेट मधून एंट्री केल्यानंतर स्वतःच्या डाव्या आणि उजव्या बाजूने, गेट मधून एंट्री केल्यानंतर स्वतःच्या डाव्या आणि उजव्या बाजूने दोन्ही बाजूने सा- सायकल फटाफट मागे जातील, कारण ऑलरेडी गेट स्टेजवर आहेत. आपण दोन मिनिटांमध्ये रिंगण चालू करतोय, त्यामुळे सगळे सेट झाले पाहिजेत, ते राऊंड तेवढे दिसले पाहिजेत. कमीत कमी सहा ते सात राऊंड होणार आहेत. फक्त हे समोर मला दिसत आहेत, डाव्या आणि उजव्या बाजूने मागे या.
अ, सर्वांना नमस्ते. अ, कोरेगाव सायकल प्रेमी फाउंडेशनची ही चौथं वर्ष वारीचं आणि आपल्या समवेत आहेत अ, पिंपोडेचे अ, काही नवीन सायकलिस्ट. तर माझी विनंती राहील की आपण आप आपला कृपया अनुभव सांगा, वारी तुम्हाला कशी वाटली, कशी भावली?
नमस्कार, माझं नाव शिवराज सूर्यकांत महाजन.
नमस्ते.
राहणार पिंपोडे.
निश्चित निश्चित, धन्यवाद सर.
नमस्कार, मी संजय महाजन, पिंपोडे.
हां.
वास्तविक पाहता आहे, मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला एक दोन वर्षापासून सहभागी झालेलो आहे.
जॉईन झाला आहे तुम्ही, हां.
आपल्या कोरेगाव सायकल प्रेमीच्या जे काही व्हॉट्सअप ग्रुप मार्फत जी मला माहिती मिळते ती मी माझ्या मित्रांना देऊन आम्ही पिंपोडवरून तिघजणी येण्याचा संकल्प आमचा पूर्ण झालेला आहे.
छान छान. पूर्ण झाला आहे, हां.
आणि खरं म्हणजे पुढच्या वेळेला पण आमच्या पिंपोडमधून किमान दहा सायकलिस्ट येतील अशी मला आशा वाटते.
छान छान आ, एक नंबर सर, एक नंबर.
वास्तविक पाहता पिंपोड हे खूप मोठं गाव आहे आणि चांगला ग्रुप सुद्धा तिथं तयार होण्याची शक्यता आहे.
मोठं गाव आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि आदर्श म्हणून आम्हाला तुमच्या ग्रुपचा अभिमान वाटतो आणि सदैव तुम्हाला तुम्ही आमच्या पाठीशी राहाल आणि आम्हाला ग्रुपमध्ये सहभागी करून चांगल्या चांगल्या ॲक्टिव्हिटीजला.
निश्चित निश्चित. निश्चित. निश्चित.
माझी प्रतिक्रिया देताना सांगितलंच होतं की कालची जी सायकलिस्टनी जी संपूर्ण वारी केली प्रत्येक सायकलिस्टनी ती खूप मनमोहक केलेली आहे.
बरोबर. छान.
आज आणि जगात भारी सायकल वारी आणि एकच गाव कोरेगाव, या दोन्ही भूमिका आणि घोषणा आपल्या ग्रुपला खूप साजेशा आहेत.
सायकल वारी कोरेगाव. निश्चित निश्चित सर. साजेसे आहेत, बरोबर.
अशाच घोषणा आदर्श व्हाव्यात हीच मनोकामना.
निश्चित.
आणि पुन्हा आम्हाला सायकल वारीला नेहमी.
तुमच्या.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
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 पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
रुक्मिणीकांत विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला.
रुक्मिणीकांत विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
राधा श्याम विठ्ठला सीताराम विठ्ठला.
राधा श्याम.